आपण पाहत आहात sangharsha yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हुपरी येथील डॉक्टर रोहन इंग्रोळे यांनी तयार केले सुईमुक्त लसीकरणाचं जगातील पहिलं संशोधन. हुपरी तालुका हातकणंगले येथील डॉक्टर रोहन इंग्रोळे या संशोधकांनी इंजेक्शनच्या सुईची भीती आता संपली आहे असं म्हटलंय. त्यांनी चक्क सुईमुक्त लसीकरणाचं जगातील पहिल्या संशोधनाचा शोध लावलाय. आता मात्र यापुढे लसीकरणासाठी इंजेक्शनची गरजच पडणार नाही असं संशोधन कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी येथील डॉक्टर रोहन इंग्रोळे यांनी अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठात दात आणि हिरड्यांमधील रोगप्रतिकार शक्तीचा वापर करून डेंटल फ्लॉसच्या आधारानं उंदरावर केलेलं संशोधन यशस्वी ठरलंय. मर्यादित संसाधनं आणि कमीत कमी प्रशिक्षणासह हे संशोधन मानवी जीवनासाठी महत्त्वाचं ठरू शकतं असा दावा संशोधक डॉक्टर रोहन इंग्रोळे यांनी केला आहे. त्यांनी दाताच्या फ्लॉसनं लसीकरणाचं संशोधन केलंय. या लसीकरणाच्या संशोधनात निर्जंतू केलेल्या विषाणूजन्य लेप दिलेल्या दातांच्या फ्लॉसनं उंदरांचे दात स्वच्छ करून हे संशोधन यशस्वी केलं आहे. या पद्धतीने लसीकरणाच्या प्रक्रियेत मोठी क्रांती घडू शकते.
आपल्या सर्वांना तर कल्पना असेलच की आजकाल जे लसीकरण होतं त्याच्यामध्ये इंजेक्शनचा वापर केला जातो, पण इंजेक्शनमध्ये सुईचा वापर होतो आणि सुई म्हटलं त्याच्याबरोबर येते सुईबद्दल वाटणारी भीती. आता कल्पना करा एक सुईमुक्त जग ज्याच्यामध्ये तुम्हाला वॅक्सिन्स म्हणजेच लस घेण्यासाठी सुईचा वापर बिलकुल करावा नाही लागणार. हाच माझ्या PhD संशोधनाचा विषय होता, जो आता नेचर बायोमेडिकल इंजिनिअरिंग या प्रतिष्ठित जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. या संशोधनामध्ये आम्ही dental floss as a novel vaccine delivery system म्हणजेच डेंटल फ्लॉस एक नवीन सुईमुक्त लस देण्यासाठीची टेक्नॉलॉजी विकसित केलेली आहे. या संशोधनामध्ये डेंटल फ्लॉसवर वॅक्सिनचा एक थर चढवला आणि हे थर चढवलेला डेंटल फ्लॉस आम्ही उंदरांचे लसीकरण करण्यासाठी वापरला. आम्ही आतापर्यंत ज्या काही उंदरांच्यामध्ये चाचण्या केल्या आहेत त्यामध्ये आम्हाला अत्यंत आशादायक असे रिझल्ट्स मिळाले आहेत आणि या रिझल्ट्सच्या बेसिसवर आम्ही हे म्हणू शकतो की भविष्यात ही टेक्नॉलॉजी मनुष्यामध्ये सुद्धा खूप जास्ती प्रभावी ठरू शकेल. डेंटल फ्लॉसद्वारे लसीकरणाचा आणखी एक फायदा असा आहे की तुम्ही स्वतःच स्वतःचे लसीकरण करू शकाल आणि आम्हाला खात्री आहे की मर्यादित संसाधन असलेल्या प्रदेशामध्ये it could turn out to be a game changer. हे संशोधन मी डॉक्टर हरविंदर सिंग गिल यांच्या मार्गदर्शनाखाली Texas Tech University, Lubbock, Texas, USA इथे केलेलं आहे.
मला हे सांगताना खूप अभिमान वाटतो की डॉक्टर हरविंदर सिंग गिल यांच्या मार्गदर्शनाखाली डेंटल फ्लॉसद्वारे हिरड्या आणि दात यांच्यामध्ये असणाऱ्या एका विशिष्ट जागी, ज्याला जंक्शनल एपिथिलियम म्हणतात, तिथे लसीकरण करण्याचा यशस्वी व क्रांतिकारी प्रयोग जगामध्ये सर्वप्रथम मी केला आहे.
माझा सुपुत्र माननीय रोहन सुरेश इंग्रोळे हा अमेरिकेमध्ये जाऊन केमिकल इंजिनिअरिंगमध्ये PhD केल्यानंतर किती त्याचं नाव उज्ज्वल हो हीच आम्ही शुभेच्छा देऊन त्याला आशीर्वाद देत आहोत.
sangharsha yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.